शेतकरी बांधवांनो, फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस तुमच्या बँक खात्यामध्ये 6000 रुपये जमा होणार आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे 6000 रुपये नेमकी कशाचे आहेत व का मिळणार आहेत. तर मग मित्रांनो लक्ष द्या, तुम्ही जर PM किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर मग PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता 28 फेब्रुवारी 2024 रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी महाराष्ट्रात दौऱ्यावर येणार आहेत आणि त्यावेळी यवतमाळ येथील कार्यक्रमाच्या वेळी ते PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता हस्तांतरित करणार आहेत. मग मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये PM किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राबवली जाते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे PM किसान सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत तेच लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे देखील आहेत. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्रातील जे PM किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना केंद्र शासनाकडून PM किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत वार्षिक 6000 रुपये इतके अर्थसहाय्य दिले जाते आणि त्याच लाभार्थ्यांना महाराष्ट्रातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6000 रुपये आर्थिक सहाय्य हे दिले जाते. म्हणजेच या लाभार्थ्यांना वार्षिक 12,000 रुपये इतके आर्थिक सहाय्य हे दिले जाते. आणि आत्तापर्यंत PM किसान सन्मान निधी योजनेचे 15 हप्ते हे लाभार्थी शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहेत आणि 16वा हप्ता हा 28 फेब्रुवारी 2024 रोजी मिळणार आहे. त्याचप्रमाणे मग नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता हा लाभार्थी शेतकऱ्यांना अदा करण्यात आलेला आहे. मात्र महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना दुसरा हप्ता वितरित करण्यासाठी ज्याप्रमाणे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे त्याप्रमाणे 21 फेब्रुवारी 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि त्या शासन निर्णयाद्वारे 1792 कोटी रक्कम ही मंजूर केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना तिसरा हप्ता देखील मित्रांनो वितरित केला जाणार आहे आणि त्यासाठी देखील शेतकऱ्यांना ती रक्कम, तिसऱ्या हप्त्याची रक्कम वितरित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाने ज्याप्रमाणे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे त्याप्रमाणे 23 फेब्रुवारी 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार तिसऱ्या हप्ता वितरित करण्यासाठी 2000 कोटी रुपये इतका निधी हा मंजूर केला आहे.
म्हणजेच मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना दुसरा व तिसरा हप्ता मिळण्याचा मार्ग हा मोकळा झाला आहे. म्हणजेच लाभार्थ्यांना 4000 रुपये मिळण्याचा मार्ग हा मोकळा झाला आहे. मग केंद्र शासनाच्या PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता 2000 रुपयांचा व राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता असे 4000 रुपये मिळून लाभार्थी शेतकऱ्यांना 6000 रुपये हे मिळणार आहे. आता मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता हा 28 फेब्रुवारी 2024 रोजी लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे हे निश्चित झालं आहे. मात्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता वितरित करण्यासाठी जी रक्कम मंजूर करणारे दोन शासन निर्णय काढलेले आहेत त्यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं नाही की दुसरा व तिसरा हप्ता नेमकी कधी वितरित केला जाईल. मात्र मित्रांनो, असा अंदाज वाटतो की 28 फेब्रुवारीला माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता हस्तांतरित करणार आहेत. त्याच दिवशी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील वितरित केला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्रातील जे PM किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा 2000 रुपयांचा 16वा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता या हप्त्यांचे 4000 असे 6000 रुपये फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला यूजफुल वाटली असेल तर मग जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.